नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम तर्रीदार मस्त झणझणीत गावरान कोंबडीचा रस्सा आणि सुक्कं एकदम फ्लेवरफुल. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आत्ता आपण बनवूया गावरान चिकनचा तर्रीदार रस्सा आणि सुक्कं आणि आळणी रस्सा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी 1.5 किलो असं गावरान चिकन घेतलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. ह्यात थोडी जास्त चरबी होते तर तीसुद्धा बाजूला काढली आहे, थोडी थोडी आहे. तर ह्यात मीठ जास्त टाकायचं आहे, एक मोठा चमचा टाकला आहे, एक चमचा असं हळद टाकली आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा अशी टाकली आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, मॅरिनेट करून घ्यायचं आपल्याला हे एक अर्धा तासासाठी किंवा 15-20 मिनिटासाठी आपण मॅरिनेट करून आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे आहे. गावरान चिकन खूप छान असतं चवीला बॉयलर चिकनपेक्षा. आणि आत्ता एक पातेलं घेतलं आहे, थोडंसं तेल टाकलं आहे 1 ते 2 चमचे आणि बारीक कट केलेला कांदा टाकला आहे एक मीडियम आकाराचा. तर कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा कांदा थोडासा गुलाबीसर झाला की आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकली आहे 1 चमचा अशी आणि हे चांगलं आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ह्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकली आहे मी यामध्ये. कांदा सोनेरी रंगावर परतून झाला आहे. आपण मॅरिनेट केलेलं चिकन 20 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं ते टाकून घेऊया. हे आता मोठ्या आचेवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आणि जास्त चिकन आहे 1.5 किलो, त्यामुळं वेळ लागतो. 5 ते 7 मिनिट असं मोठ्या आचेवर परतून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच्या मध्यम गॅस करून आपल्याला ह्याच्यावर ताट ठेवायचं आहे. ताट ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. ते पाणी आपल्याला चांगलं गरम झालेलं दिसलं, पाणी गरम झाले की आपल्याला या पातेल्यात टाकायचं आहे. आणि पाणी आपण गरम करूनच टाकायचं आहे चिकनमध्ये, म्हणजे छान चव उतरते चिकनच्या रश्श्याला. अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 वेळा अळणी रस्सा बनवायचा आहे. पाणी टाकून चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर हे चिकन ह्या स्टेजला तुम्ही कुकरला लावलं तरी चालेल, कारण गावरान चिकन लवकर शिजत नाही.
इथं मी 30 ते 40 मिनिट असं मध्यम ते बारीक आचेवर चिकन शिजवून घेतलं आहे. तर बारीक आचेवर ठेवूया आपण एकीकडे आणि वाटण बनवून घेऊया. आता मसाला बनवून घेऊया आणि आता मी दाखवते कोणता कोणता मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर एक वाटी इथं मी खोबरं घेतलं आहे किसलेलं. तर तुम्ही ह्याच्याऐवजी ओला नारळसुद्धा घेऊ शकता. सुक्या खोबऱ्याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. हा आपण ह्याच्या जागेवर तुकडे जरी घेतले खोबऱ्याचे तरी चालतील. आता हा खोबऱ्याचा खीस गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजून झाला आहे. अर्धा चमचे जिरे आणि एक मोठा चमचा धने असं घेतलं आहे. हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर आता एक मोठा चमचा असं तीळ मी घेतला आहे आणि एक चमचा खसखस घेतला आहे, पण बारीक आच आहे एकदम. आणि थोडे खडे मसाले घेतले आहेत. एक मोठी विलायची, दालचिनी, लवंग 2 ते 3 आणि 5 ते 6 काळी मिरी घेतली आहेत आणि तमालपत्र. एकदम आपण लहान आचेवरच हा मसाला भाजून घेतोय. फक्त गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त मोठी आच असेल तर करपून जातो, म्हणून लहान आचेवरच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथं मी 2 ते 3 इंच असं आलं घेतलं आहे आणि लसूण पाकळ्या जास्त घेतल्या आहेत, 20 ते 25. आता ह्यासुद्धा आपल्याला ह्याच्यासोबत गरम करायचं आहे आणि आत्ता हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे थंड व्हायला. आणि एकीकडे आत्ता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. आता हा कांदा मी गॅसवरच एक जाळी ठेवून त्याच्यावर एकदम असा 15 ते 20 मिनिटासाठी लहान आचेवर भाजून घेतला आहे. म्हणजे चुलीवर आपण कसं चुलीत घालून कांदा भाजतो तसंच मी गॅसवर भाजून घेतला आहे. आणि हा मसाला आपण भाजून घेतलेला तोही टाकून घेऊया. हा मसाला आपण छान असा बारीक वाटून घेऊया. एकदा फिरवून घेतला, नंतर पाणी टाकून ह्याची चांगली पेस्ट करून घेतली आहे बारीक अशी. एकीकडे चिकन आपलं बारीक आचेवरच होतं, ते पण छान असं शिजलं आहे. आता ह्याच्यातलं मटण वेगळं म्हणजे चिकन वेगळं करूया आणि रस्सा वेगळा करूया. आणि बघू शकता तुम्ही चिकन छान असं 80% शिजलं आहे. तर आता आपण ह्याला फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलं आहे 1 ते 2 चमचे असं आणि आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आणि याच्यामध्ये आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ना ते वाटण टाकून घेऊया. थोडंसं शिल्लक आहे ते सुक्कं चिकन बनवताना वापरू आपण. तर आता हा मसाला चांगला असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तरी आपण भाजून घेतलेले आहेत ह्यातले मसाले. छान असं तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया.
धना पावडर टाकली आहे 1 चमचा आणि घरगुती मसाला आहे तो 2 चमचे टाकला आहे आणि गरम मसाला 1 चमचा टाकला आहे आणि लाल मिरची पावडर टाकली आहे, बेडगी लाल मिरची पावडर. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. ह्या पद्धतीने बनवलेला चिकनचा रस्सा खूप छान होतो, स्वादिष्ट होतो, फ्लेवरफुल होतो. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा एकदा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि हा मसाला चांगला आपण परतून घ्यायचा आहे, लहानाचा आहे. आणि हे चिकन आपल्याला यामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं शिल्लक ठेवलं आहे सुक्कं बनवण्यासाठी. तर हे चांगलं मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला कितपत पातळ पाहिजे तिथपर्यंत आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आणि रस्सा टाकला आहे, यातला शिल्लक होता तो. आणि ह्याच्याने भाजी खूपच छान लागते. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया थोडंसं. चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्हाला अजून थोडंसं पाणी टाकायचं असेल तर गरम करूनच टाका, म्हणजे छान चव येते रश्श्याला. तर इथं मी गरम करून पाणी टाकलं आहे, जास्त टाकलं आहे थोडंसं. 5 ते 6 जणांसाठी हा चिकनचा रस्सा आणि सुक्कं पुरून येतं. खूप छान हा चिकनचा रस्सा होतो. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. हे आता आपल्याला 20 मिनिटासाठी मध्यम ते बारीक आचेवर शिजवून घ्यायचं आहे हा चिकनचा रस्सा. तर हा साईडला ठेवूया आणि आपण चिकन सुक्कं बनवून घेऊया. कढई ठेवली आहे, 1 चमचा तेल टाकलं आहे, गरम करून घेतलं आहे तेल. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे अर्धा चमचा आणि आपण वाटून घेतलेलं वाटण होतं ना ते टाकलं आहे. आता हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. ह्यामध्ये आता आपल्याला काळा मसाला टाकायचा आहे, घरगुती काळा मसाला, आणि गरम मसाला टाकला आहे थोडासा आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने चिकनची भाजी किंवा चिकनचं सुक्कं खूप छान होतं. तर आता हे चिकन शिल्लक राहिलेलं चिकन रश्श्यासाठी निम्मं टाकलं आहे आणि निम्मं ह्याच्यात टाकलं आहे. तर हे चांगलं मिक्स करूया आणि अळणी रस्सासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला हे थोडंसं 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. चिकन अगोदर शिजलं आहे चांगलं.
चिकन सुक्कं आणि चिकनचा रस्सा आपला तयार आहे. अशी ही मिनी थाळी चिकन सुक्कं आणि चिकनचा रस्सा आपला तयार आहे. मीठ टाकलं आहे चवीनुसार. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आपलं हे सुक्कं चिकन तयार आहे आणि आता आपण सर्व करूया. चिकन रस्सा, चिकन सुक्कं आणि अळणी रस्सासुद्धा मी काढून ठेवला आहे थोडासा. तर आपण सर्व करूया. चिकन सुक्कं, चिकन रस्सा आणि अळणी रस्सा असा आपण थाळीमध्ये सर्व करूया. चिकन सुक्कं ठेवलं आहे, चिकन रस्सा ठेवला आहे आणि चिकनचा अळणी रस्सासुद्धा ठेवला आहे. त्याच्याबरोबर कांदा घेतला आहे, लिंबू पण घेऊ शकता आणि भाकरी ठेवली आहे मी, तुम्ही भातही घेऊ शकता. कशी वाटली ही चिकनची थाळी तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.